आज पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. वीस तारखेला देखील या दोन्ही ठिकाणी पावसाचं प्रमाण असेल. महाराष्ट्रात इतरत्रही स्थानिक वातावरण राहणार आहे. पावसाच्या सरी वाढू शकतात. विदर्भ कोकणात पावसाचं प्रमाण एकवीसपासून वाढणार आहे. बावीसलाही विदर्भासहित कोकणात पावसाचा प्रभाव वाढतोय. तेवीसपासून हवामानात बदल होईल, कारण पश्चिम किनारपट्टीला कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होतंय. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र पंचवीस तारखेला आपण बघतो हे वातावरण आहे, पावसाचं प्रमाण वाढतंय. सव्वीस तारखेला भारताच्या अनेक राज्यात मान्सून पुढे सरकेल सरकलेला असेल आणि मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण देखील मध्य भारत, पूर्व भारत, महाराष्ट्र आणि कोकण असं वाढलेलं असणार आहे. सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील. अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्रात मोठे पाऊस असणार आहेत. आज वातावरणात बदल होईल. कोकण आणि पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. स्कायमेटने देखील स्थानिक पावसाचं वातावरण वीस तारखेला दाखवलंय. कोकण आणि पूर्व विदर्भात सरी वाढतायत, म्हणजे मान्सून सरी सक्रिय होत आहेत. तीच परिस्थिती एकवीस तारखेलाही आहे. बावीस तारखेला अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात, पश्चिम किनारपट्टीला भारताच्या मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होत आहे, केरळ ते मुंबईपर्यंत बावीस तारखेला. त्याचवेळेस विदर्भ मराठवाड्यातही पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढणार आहे. हे वातावरण तेवीस तारखेला आणखी प्रभावी बनेल. स्कायमेटने चोवीस तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस दाखवले आहेत. पंचवीस तारखेला कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे. सव्वीसपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतंय. सत्तावीसलाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण असेल. अठ्ठावीसलाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण. एकोणतीसला आणखी पावसाचं प्रमाण वाढेल, जे तीस तारखेपर्यंत भारतामध्ये अनेक विभागात मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण सुरुवातीलाच असं म्हणालो आहोत की जूनचा शेवटचा आठवडा हा महाराष्ट्रात पावसाळी आहे. त्याचबरोबर आपण बघतो की एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत देखील जुलैची सुरुवात महाराष्ट्रात दणक्यात होणार आहे. मोठे पाऊस अनेक विभागात असतील. कोकणात मुसळधार पाऊस असेल. आजही महाराष्ट्रात कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनेही वाढण्याचा अंदाज दिला आहे. वीस तारखेला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढण्याचा संकेत आहे. एकवीस तारखेला देखील कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे.
विदर्भाच्या दिशेने पाऊस वाढत असताना पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण कमी होतं, हेही लक्षात घ्या. कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण आता वाढणार आहे. तीच परिस्थिती आपण बावीस तारखेला बघतो. तेवीस तारखेला आपण बघतो की कोकण आणि विदर्भ असंच पावसाळी वातावरण आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तेवीसलाही कमी आहे. चोवीस तारखेला मात्र पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव निर्माण होणार आहे. कोकणात याचा प्रभाव अधिक असेल. पंचवीस तारखेला देखील कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. सव्वीस तारखेला देखील मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील. सत्तावीस तारखेपासून महाराष्ट्रात आणि भारतात खूप मोठं पावसाळी वातावरण वाढतंय. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रासहित कोकणात जोरदार ते अतिजोरदार पाऊस असेल. अठ्ठावीस तारखेला देखील कोकणात प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे. आपण जर ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज हा एकत्रित स्वरूपामध्ये अठ्ठावीस तारखेपर्यंतचा बघितला तर महाराष्ट्रामध्ये सर्वच विभागात पाऊस होणार आहे. याचं प्रमाण विदर्भ आणि कोकण असं थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रात कुठलाही विभाग पावसाविना राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. कोकणात मान्सून सरींचा प्रभाव वाढू लागला आहे. थोडा प्रभाव बीड, अहमदनगर, नाशिक असाही वाढण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवसामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढतंय. पुढील पाच दिवसात विदर्भात जोरदार पाऊस होणार आहे. कोकणातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. इतरत्रही हलके पाऊस होतील. मात्र आपण बघतो पुढील दहा दिवसामध्ये साधारण सव्वीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत कोकण आणि विदर्भ असं मोठं पावसाळी प्रमाण राहील, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. समाधानकारक मुबलक पाऊस या दरम्यान होईल. आजचा आपण धावता अंदाज घेणार आहोत. साधारणपणे कोकणामध्ये पावसाळी सरी वाढतील असा आपला अंदाज आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असंही पावसाळी वातावरण राहील. मात्र पूर्व विदर्भात कोकणाबरोबर मान्सून सरी वाढतील असा अंदाज आहे. आजपासून पाऊस रात्रपाळीही करेल. वीस तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ असं पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण एकवीस तारखेला दाखवलं जात आहे. बावीस तारखेला देखील विदर्भात पावसाचं प्रमाण वाढतंय. मध्य भारतावर पावसाचं प्रमाण वाढतंय. तेवीस तारखेपासून मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वत्र पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. पंचवीस तारखेला देखील कोकणासहित पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढेल. सव्वीस तारखेलाही मान्सून मोठ्या प्रमाणात सक्रिय होईल. सत्तावीस तारखेलाही मोठ्या प्रमाणात मान्सूनचा प्रभाव महाराष्ट्रात वाढलेला असेल, भारतात वाढलेला असेल. अठ्ठावीस तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती आहे. म्हणजे एकूणच अंदाजाचा सारांश घ्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी प्रमाण हे तेवीस नंतर वाढायला सुरुवात होईल. सव्वीस ते तीस असं जास्त पावसाळी प्रमाण राहील. काही मॉडेलने आता जून बरोबरच जुलैची सुरुवात देखील दणक्यात होण्याची शक्यता दाखवली आहे. त्यामुळे आता जसं पावसाळी प्रमाण तेवीस नंतर वाढायला सुरुवात होईल त्यात विनाखंड, हे कुठल्याही प्रकारचा खंड नसताना हा पाऊस सातत्याने वाढत जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.